नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण के डी एम सी म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसंदर्भातली जी चारशे नव्वद पदांसाठीची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली होती आणि याच्यासाठी जे आहे तर ते दहा जून दोन हजार पंचवीस ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. तर त्या परीक्षेसा त्या जी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी भरती आहे तर त्याच्या परीक्षेचं वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध झालेलं आहे. त्याच्या आधी आपण थोडीशी याच्या संदर्भातली जी आहे तर ओव्हरव्ह्यू माहिती जी आहे तर ती घेणार आहोत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेअंतर्गत जे आहे तर चारशे नव्वद पदांसाठीची जी भरती जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे तर त्याच्यासाठी एकूण एकोणसाठ हजार चारशे अठरा पदे जे आहेत म्हणजे अर्ज जे आहेत ते आलेले आहेत आणि याच्यासाठी सर्वाधिक अर्ज जे आहेत ते लिपिक टंकलेखक हे जे पद आहे यासाठी हे जवळजवळ चौतीस हजार अर्ज जे आहेत ते फक्त लिपिक टंकलेखक या पदासाठी आलेले आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी. याच्यासाठी ऑनलाईन परीक्षा जी आहे तर टी सी एस मार्फत घेतली जाणार आहे आणि परीक्षेचं वेळापत्रक जे आहे तर ते प्रसिद्ध केलेलं आहे. तर त्याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती आहे. तर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेण्यात येणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी ऑनलाईन परीक्षा आहे तर त्याच्या संदर्भातली ही संपूर्ण अपडेट आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची टी सी एस मार्फत ऑनलाईन परीक्षा घेतली जाणार आहे. शंभर प्रश्न दोनशे गुणासाठी ही परीक्षा असणार आहे. याच्यासाठी मराठी, इंग्रजी, जनरल जी के आणि याच्यासाठी गणित बुद्धिमत्ता हा जो घटक असणार आहे परीक्षेचा पंचवीस पंचवीस प प्रश्नांचा पॅटर्न जो आहे तर तो असणार आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये परीक्षेचा. धन्यवाद.